धन्यवाद.
स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. सर्वांना नमस्कार. आज आपल्या जिल्हा परिषद शाळा बागणी नंबर दोन येथे नवरात्री निमित्त आयोजित आधुनिक दुर्गांची मुलाखत या उपक्रमाअंतर्गत बागणी केंद्राच्या केंद्र प्रमुख श्रीमती जुलेखा मुल्ला मॅडम उपस्थित आहेत. सर्वप्रथम आमच्या सहावीच्या वर्गाच्या आणि शाळेच्या वतीने आदरणीय मुल्ला मॅडम यांचे सहर्ष स्वागत. मुलाखत घेणार आहोत. आपण दिलखुलासपणे मुलाखत द्यावी ही विनंती. सर्वप्रथम श्रुती थोरात.
तुमचे नाव काय?
माझे पूर्ण नाव सय्यद जुलेखा अय्यूब मुल्ला.
त्यांच्याकडे राहू दे माईक, तू फक्त बोल.
तुमचे गाव कोणते?
माझे गाव आष्टा, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
तुमचे शिक्षण किती झाले आहे?
माझे शिक्षण बी ए म्हणजे डी एड पहिल्यांदा पूर्ण केलं आणि नंतर मी बी ए पूर्ण केलं.
पुढील प्रश्न विचारेल
तुमच्या कुटुंबात किती माणसे राहतात?
तसे कुटुंबात माझी आई आता सध्या, मुलगा, मुलगी आणि माझी सुनबाई, नातू आणि मी असे आम्ही सहा जण आहे.
पुढील प्रश्न.
चालू करा माईक.
तुमच्या घरची कौटुंबिक परिस्थिती कशी आहे?
आमची कौटुंबिक परिस्थिती पूर्वीपासून म्हणजे चांगलीच आहे.
कशी होती?
आजोबा पण माझे शिक्षकच होते, त्यामुळं आमची आणि शेती पण आमची भरपूर चाळीस एकर त्या काळात आजोबांनी घेतलेली असल्यामुळं आमची घरची परिस्थिती खूप छान पहिल्यापासूनच आहे.
पुढील प्रश्न विचारेल स्वराली शेळके.
शिक्षण घेताना तुम्हाला कोणत्या अडचणी आल्या व तुम्ही त्यावर काय केले?
शिक्षण घेताना तसं काय जास्त अडचणी नाही, कारण वडील पण शिक्षकच होते, त्यामुळे आम्हाला शिक्षण घेण्याबद्दल काही अडचणी नव्हत्या. परंतु जेव्हा कॉलेजमध्ये वगैरे जावं लागत होतं, कॉलेजमध्ये तर काय म्हणजे ज्या गावी राहत होतो तिथून साधारण पंचवीस किलोमीटर अंतरावरती कॉलेज होतं आणि पूर्वी सकाळी एक गाडी आणि संध्याकाळी एक गाडी अशा एस टी त्यावेळेला असायची. आणि पावसाळ्यामध्ये मात्र मध्ये जे नदी ओढे वगैरे होते त्यांना पूर आल्यानंतर तो पूर ओसरूपर्यंत ती एस टी आहे ती ओढ्याच्या पलीकडेच थांबायची आणि कधी कधी रात्रीचे अकरा बारा वाजता सुद्धा घरी जावं लागत होतं. शिक्षण घेताना एवढ्याच अडचणी होत्या.
पुढील प्रश्न.
तुम्ही काय तुम्ही सध्या काय करत आहात?
मी आता सध्या जिल्हा परिषद शाळा नंबर दोन शिगावमध्ये मुख्याध्यापक या पदावर कार्यरत आहे आणि शिवाय आपल्या इथं थोडंसं बागणी केंद्रामध्ये अजून केंद्र प्रमुख नाही, तोपर्यंत मला हा कार्यभार पण सांभाळावा लागतो.
पुढील प्रश्न विचारेल नफिसा माळेखान.
मुख्याध्यापक होण्यासाठी तुम्ही कोणकोणते शिक्षण घेतले?
मुख्याध्यापक होण्यासाठी तसं शिक्षण कोणतं घ्यावं लागत नाही, फक्त सर्व्हिस जास्त व्हावी लागते, अनुभव जास्त असावा लागतो. नाहीतर डीएड झालेली सुद्धा नंतर म्हणजे सिनियरिटीनं जेव्हा शिक्षक सिनियर होतात आणि त्यांचा नंबर लागेल त्यांच्या त्या नंबरनुसार तो मुख्याध्यापक होऊ शकतो.
पुढचा पुढील प्रश्न विचारेल श्रावणी जाधव.
यासाठी तुम्हाला कोणाकडून प्रेरणा मिळाली?
मला तशी प्रेरणा म्हणजे आता मी सांगितलं तुम्हाला, माझे आजोबा शिक्षक होते, त्यामुळे अनायसे वडील पण माझे रयत शिक्षण संस्थेमधील हायस्कूलला शिक्षक म्हणून होते आणि ते दोघंही शिक्षक म्हणजे त्यांच्याकडूनच मला ही प्रेरणा मिळालेली आहे.
तुम्हाला शिक्षक का व्हावेसे वाटले?
त्यावेळेला जेव्हा तुमच्या इथे आम्ही होतो त्यावेळेला आमची जे आम्हाला जे मॅडम होत्या शिकवायला त्यावेळेला त्यांचंही लग्न झालेलं नव्हतं, परंतु त्या आम्हाला कसं शिकवत होत्या, अगदी त्यांच्या लहान बहिणीच्या सारखं आम्हाला त्या जपत होत्या. आणि तेव्हाच मग आम्ही पण मी पण ठरवलं की आपण सुद्धा असंच लहान मुलांना शिकवण्यासाठी डीएड व्हायचं आणि लहान मुलांच्या शाळेवरच शिक्षक म्हणून जायचं. नाहीतर वडील हायस्कूलला होतेच, हायस्कूलमध्ये आम्हाला घेत घेतच होते लगेच त्यांच्या नंतर, परंतु आम्ही तिथल्या हायस्कूलचं शिक म्हणजे शिक्षकांचं पद स्वीकारलं नाही. आपल्या जिल्हा परिषदमध्येच आम्ही रुजू झालो.
पुढील प्रश्न विचारेल हर्षिया मुंदा.
या क्षेत्रातील तुमचे अविस्मरणीय प्रसंग कोणते?
अविस्मरणीय प्रसंग हा दोन हजार सात साली सर्वंकष मूल्यमापन ज्या वेळेला होतं त्यावेळेला मला वाटते तुमच्या बागणी शाळेचा सुद्धा क्रमांक तिसरा का दुसरा काहीतरी होता. आणि आम्ही लहान शिक्ष शाळेमध्ये आमचा वाळवा तालुक्यामध्ये पहिला क्रमांक होता. डोळंबी वसाहत शाळा नंबर अठरा अष्टा.
पुढील प्रश्न विचारेल सिद्धी पाटणे.
तुमच्या आयुष्यातील एखादा अभिमानास्पद प्रसंग सांगा.
आता शाळेचे सोडून वैयक्तिक आपल्या अभिमानास्पद प्रसंग म्हटल्यानंतर माझी दोन्ही मुलं आता शिक्षण घेऊन आपापल्या सरकारी सर्व्हिसमध्ये ते आहेत. आणि मुलगा म्हणजे तो खूपच हुशार असल्यामुळे थोडस तो स्वतःच्या म्हणजे त्याला मार्गदर्शन करणार आहे, कारण त्याचं क्षेत्र इंजिनिअरिंगचं, मला काही त्यात जास्त मार्गदर्शन करता येत नव्हतं. आणि माझे वडील हेच त्याला फक्त प्रेरणादायी म्हणजे तर घरात पुरुष माणूस म्हटलं तर, आणि मुलगा स्वतः आपला आपण स्वतः शिक्षण घेऊन आणि स्वतःच तो इंजिनियर झालेला आहे. आम्हाला हाच आमचा सर्वात अभिमानास्पद असा प्रसंग झाला.
पुढील प्रश्न विचारेल तनिष्का शिंदे.
तुम्ही आम्हाला कोणता संदेश द्याल?
संदेश तसे मग भरपूर आहेत, परंतु आता मुलींची तुमची शाळा आहे म्हटल्यानंतर तुम्ही मुली खूप सेन्सिटिव्ह असता आणि तुमच्या मनात जे तुम्ही आणता ते पूर्ण करून दाखवा. आणि प्रत्येकीला आज तुमच्या आज तुम्हाला काही ना काही व्हावंसं वाटत असणार आहे मोठं झाल्यानंतर, आणि खरोखर तुम्ही म्हणजे तुमच्या मनात जर असेल तर तुम्ही खरोखर तो पॉझिटिव्ह विचार असेल तुमचा तर तुम्ही खरोखर ते तयार तसे होणारच आणि तुम्ही त्या पद्धतीनं तुमचं मार्गदर्शन म्हणजे तुम्ही तुमचा मार्ग धरणार, त्याप्रमाणे तुम्ही शिक्षण घेत जाणार आणि पुढच्या आयुष्यामध्ये तुम्हाला जे व्हायचं आहे तेच तुम्ही होणार. हाच माझा माझ्याकडून म्हणजे मी तुम्हाला मोठा संदेश देणार की तुमच्या मनात जे आहे तेच तुम्ही व्हाल, तेच तुम्ही आनंदाने करणार आहात.
पुढील प्रश्न विचारेल श्रद्धा पाटील. आमच्या शाळेत आल्या
माईक चालू.
आमच्या शाळेत आल्यावर तुम्हाला कसे वाटले?
तुमची शाळा मला खूप पहिल्यापासूनच आवडते, कारण मी जेव्हा मुख्याध्यापक म्हणून येणार म्हणजे घेतलं पण त्यावेळेला पहिल्या बागणी शाळा नंबर दोन हीच मागितलेली होती, परंतु माझ्या अगोदर तुमच्या मुला मला वाटते हसीना शेख मॅडम हा त्यांनी ती बागणी शाळा मागितल्यामुळं माझा नंबर तो खाली गेला आणि मग नंतर मला रिकामी राहिली म्हणून मी शिगाव शाळा नंबर दोन घेतली. नाहीतर खरं म्हटलं तर तुमची शाळा मला पहिल्यापासून आवडती. अगदी मी जेव्हा सांगली जिल्ह्यात आले बदलून म्हणजे वाळवा तालुक्यात बदलून आले तेव्हापासून वाटत होतं की मी बागणी शाळेमध्ये एक ना एक वर्षी तरी एखाद्या वर्षी तरी काम करावं. काम शाळेचं काम जरी करायला नाही मिळालं तरी केंद्र प्रमुख या नात्याने मात्र मी तुमच्या शाळेचं काम आणि तुमच्या शाळेचा जो आता नंबर मिळालेला आहे त्या नंबरची मानकरी मी सुद्धा आहे तुमच्यावर. तुम्ही श्रेयस तुमचं सर्वांचं काम आहे, परंतु त्यात मला तुमच्या कामामुळे मला ते श्रेय मिळालेलं आहे आणि त्याबद्दल मी तुमची सर्वांची आभारी आहे.
आज तुम्ही आमच्या मुलाखतीचे प्रश्नाचे उत्तर दिलीत त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
हा, आज मला बागणी शाळा नंबर दोन इयत्ता सहावीच्या विद्यार्थ्यांचा जो उपक्रम चालू आहे तो उपक्रम माझ्या कानावर आहे. सर कधी कधी व्हिडिओ म्हणजे पाठवतात, शिवाय ब्लॉग तयार केलेले असतात ते पाठवतात आणि तेव्हापासून मला वाटत होतं की कधी ना कधी एखाद्या दिवशी मला सुद्धा मुलाखतीला तुम्ही बोलवू बोलवणार का, आणि तो प्रसंग आज मला आलेला आहे. आज तुम्ही तो मला ती संधी मला तुम्ही आज दिलेली आहे आणि त्याबद्दल मी तुमची सर्वांची आभारी आहे. तसेच पाटील सर, मुख्याध्यापक तुमचे Koli madam, Mane madam, Ketan sir या सर्वांची सर्वांची मी आभारी आहे.
खूप खूप धन्यवाद मॅडम. बघा, आमच्या बागणी केंद्राच्या केंद्रप्रमुख जुलेखा मुल्ला मॅडमनी आज मुलाखतीसाठी येऊन आपलं सगळं मनोगत खूप सुंदर पद्धतीनं तुमच्या पुढं सादर केलेलं आहे आणि त्यातूनच आपण एक इन्स्पायर घेऊन आणि असे आदर्श ठेवून अवतीभोवतीच्या ह्याच्यापेक्षा आपल्या जवळच्या ह्या व्यक्तींचं आपण आदर्श समोर ठेवून त्यांनी जसं आपल्या आजोबांचं वडिलांचा आदर्श ठेवून आपल्या शिक्षिका बनण्याचं त्यांनी ध्येय ठेवलं, ते ध्येय तुम्हीही ठेवावं अशी सर्वां सर्व विद्यार्थिनींना मी विनंती करते आणि माझे दोन शब्द थांबते. धन्यवाद मॅडम, पुन्हा एकदा.
Thank you.